जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त अशी झणझणीत बटाट्याची रस्सा भाजी, तीही कोणत्याही प्रकारचं वाटण न वापरता. हॉटेलमध्ये आपण खातो ना पुरीसोबत मस्त लाल तर्रीवाली बटाट्याची रस्सा भाजी, अगदी तशी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी, बटाट्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी ना मी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेणार आहे. तेल छान तापू द्यायचं आहे आपल्याला आणि मग त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी मस्त तडतडली की त्याच्यामध्ये मग अर्धा चमचा जिरं टाकायचं. मोहरी तडतडली की ना आपल्या भाजीला मस्त सुगंध येतो एकदम. हे बघा, जिरी मोहरी मस्त तडतडले. आता त्याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर हिंग ॲड करणार आहे. आणि आता इथे मी एक बारीक चिरलेली मिरची आणि 10 ते 12 बारीक ठेचून घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या टाकले. लसूण लालसर कलर येईपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा मी ॲड करणार आहे. कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा, जेणेकरून आपली भाजी ना मस्त मिळून येते. आता कांद्याला सुद्धा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तेलात परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे बघा, बघू शकता आपल्या कांद्याला छान असा सोनेरी रंग आलेला आहे. आता इथे मी एक बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करणार आहे आणि टोमॅटोमध्येच आपल्याला ना आता मीठ टाकायचं आहे, जेणेकरून ना टोमॅटो पटकन शिजतो. हे बघा, मीठ टाकायचं आहे आणि बाकीचे मसाले देखील मी आत्ताच ॲड करणार आहे. अर्धा चमचा हळद, आमचा घरगुती मसाला 1 चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी धना पावडर टाकायची इथे आपल्याला अर्धा चमचा. आता हे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. तर आपण टोमॅटोमध्ये बाकीचे मसाले, मीठ तर टाकलं जेणेकरून आपला टोमॅटो पटकन वितळावा म्हणून, पण ह्याच्यामध्ये ना इथे मी अगदी थोडंसं पाणी ॲड करणार आहे. हे बघा, आणि व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकण ठेवून मेल्ट होऊ द्यायचा टोमॅटो. पाणी टाकल्याने काय होतं, मस्त आपली ग्रेव्ही तयार होते एक आणि भाजी मिळून येते. तर ह्याच्यावर झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं हाय फ्लेमवर टोमॅटो शिजू देऊया. तर 2 ते 3 मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता, हे बघा टोमॅटो किती प्रॉपरली मेल्ट झाला आहे आणि शिजलाय सुद्धा छान आणि आपल्या भाजीला तेलसुद्धा सुटलंय बाजूने. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला बटाटा ॲड करायचा. तर मी इथे 2 बारीक आकाराची बटाटी ना अशी चिरून घेतले, हे बघा क्यूब्समध्ये चिरून घ्यायचेत आपल्याला. तर ती आता ॲड करते मी.
बटाटा व्यवस्थित ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. थंड पाणी अजिबात ॲड करू नका, जसं की मी नेहमी सांगते तुम्हाला, आपल्या भाजीला तर्री येत नाही थंड पाणी ॲड केल्यामुळे. तर नेहमी भाजीत शक्यतो ना गरम पाणीच ॲड करत जा. तर हे बघा दिसतंय ना भन्नाट. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे जास्त पण पातळ भाजी करणार नाहीये, थोडी अशी घट्टसर ठेवणार आहे, त्यामुळे अर्धा ग्लास पाणी मी ॲड केलंय. हे बघा. आणि आता हाय फ्लेमवरच आपल्याला ना भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि 4 ते 5 मिनटं झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे भाजी. तर मी इथे पाण्याचं प्रमाण अर्धा ग्लासच ठेवलं, because मला थोडंसं दाटसर ग्रेव्ही हवी आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही अजून पातळ हवी असेल ना तर तुम्ही पाणी 1 ग्लास टाकू शकता तुमच्या गरजेनुसार. तर इथे ना ग्रेव्ही थोडी अजून घट्ट होण्यासाठी हे बघा मी 1 ते 2 बटाटी अशी कुस्करून टाकणार आहे. हे बघा अशी मेश करणार आहे ह्याच्यातच, जेणेकरून आपल्या भाजीला ना घट्टपणा येतो, वाटणाची कमी भासत नाही. तर ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि 4-5 मिनटं शिजवून घेऊया थोडी भाजी. तर मंडळी हे बघा आपली भाजी तयार आहे आणि बघू शकता तर्री किती मस्त आली एकदम. तर आता ही भाजी आपली शिजत आली. आता आपण गॅस बंद करणार आहोत ना, तर हातावर अशी थोडीशी कसुरी मेथी घ्यायची आणि अशी चोळायची हातावरच आणि मग वरून टाकायची. जर तुम्हाला ढाबा स्टाईल, रेस्टॉरंट स्टाईल भाजी हवी असेल ना तर कसुरी मेथी नक्की ॲड करा. नसेल आवडत कसुरी मेथी नाही ॲड केली तरी देखील चालेल, बिलकुल ऑप्शनल आहे. तर आपली भाजी रेडी आहे. गॅस बंद करूया आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकूया. आता सर्विंग प्लेटमध्ये काढायला रेडी आहे आपली भाजी. दिसते की नाही अप्रतिम एकदम. तर मंडळी अगदी कमी वेळात होणारी आणि बिना वाटणाची आपली मस्त बटाट्याची रस्सा भाजी रेडी. आणि बघू शकता मी इथे जास्त रस्सा ठेवलेला नाही आहे, थोडीशी दाटसर केली आहे पुरीसोबत खायला. पण बघू शकता इतकं छान दिसते भाजी आणि सुगंध पण इतका मस्त सुटला आहे ना. तर तुम्ही भाजी बनवू शकता जेव्हा घरात वाटण नसतं किंवा टिफिनसाठी म्हणा, कधी घाई असेल, घरी कोण अचानक गेस्ट आले तर ही भाजी तुम्ही नक्की बनवू शकता. अप्रतिम दिसते हे बघा. थोडीशी वरून कोथिंबीर टाकूया अजून. आहा क्या बात है राव. तर मंडळी अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात होणारी आपली मस्त बटाट्याची रस्सा भाजी रेडी आहे. अगदी हॉटेल किंवा ढाब्यावर जशी पुरीसोबत मिळते ना सेम तशी, कोणत्याही प्रकारचं वाटण यूज न करता किंवा एक्स्ट्रा मसाले यूज न करता जे आहे त्या साहित्यात बनवली आणि इतकी छान सुगंध सुटलाय ना, पटापट आता असं वाटतं पुऱ्या तळाव्या आणि खावं या भाजीसोबत. तुम्ही भाजी कशासोबत, चपाती, पुरी, भातासोबत सुद्धा छान लागते किंवा पराठा असं नान सगळ्यासोबत तुम्ही खाऊ शकता. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.